नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sarvadnya education या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण कलम 12 ते कलम 35 मधील सर्व कलमे पाहिली होती, जे की मूलभूत हक्कांशी संबंधित कलमे होती. त्यानंतर या व्हिडिओमध्ये आपण कलम 36 ते कलम 51 पाहणार आहोत. ही काय आहेत? ही सर्व मार्गदर्शक तत्वांशी संबंधित कलमे आहेत. ही सर्व कलमे राज्यघटनेच्या भाग 4 मध्ये समाविष्ट केलेली आहेत. ही कलमे एकेकाने पाहूया. आता पहिल्यांदा भाग 4, ज्यामध्ये काय राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे दिलेली आहेत. ही कलम 36 ते 51 मध्ये समाविष्ट आहेत. त्यामध्ये आहे पहिले कलम, कलम 36, यामध्ये राज्य संस्थेची व्याख्या दिली आहे. ही व्याख्या कशी? कलम 12 प्रमाणे असेल असे म्हटले आहे. राज्य संस्था या शब्दांमध्ये कशाचा समावेश होतो? तर लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद तसेच राज्याच्या नियंत्रणाखालील इतर संस्था या सर्वांचा समावेश राज्य संस्थेमध्ये होतो. त्यानंतर कलम 37, या भागात अंतर्भूत असलेली तत्वे लागू करणे हे राज्य संस्थेचे कर्तव्य असेल. आता इथे एक शब्द महत्वाचा आहे, हे काय कर्तव्य आहे, म्हणजे राज्य संस्था जर लागू करत नसेल तर त्याच्यावर बंधनकारक नाही, फक्त ती कर्तव्य दिलेली आहेत. त्यानंतर पहा कलम 38, राज्याने लोककल्याणाच्या संवर्धनासाठी समाज व्यवस्था प्रस्थापित करणे. कलम 39 काय आहे? राज्याने अनुसरावयाच्या धोरणाची विशिष्ट तत्वे, यामध्ये काय पुरुष व स्त्रिया या दोघांनाही समान कामाबद्दल समान वेतन असेल. त्यानंतर पहा कलम 39A हे नंतर समाविष्ट करण्यात आले आहे. यामध्ये काय म्हटलंय? समान न्याय व कायदेविषयक मोफत सल्ला देणे हे राज्याचं कर्तव्य असेल. त्यानंतर कलम 40 मध्ये ग्रामपंचायतीचे संघटनाची तरतूद आहे. कलम 41 मध्ये कामाचा, शिक्षणाचा आणि विशिष्ट बाबतीत लोकसहाय्याचा हक्क, यामध्ये काय होते विशिष्ट, जसे की आजारपण, वार्धक्य यामध्ये सहाय्य करणे हे राज्य संस्थेचे कर्तव्य आहे. त्यानंतर कलम 42, कामाबाबत न्याय आणि मानवीय परिस्थिती आणि प्रसूतीविषयक सहाय्य यांची तरतूद कलम 42 मध्ये करण्यात आली आहे. त्यानंतर कलम 43, कामगारांना निर्वाह वेतन ही तरतूद कलम 43 मध्ये आहे. त्यानंतर आहे कलम 43A, उद्योगधंद्याच्या व्यवस्थापनात कामगारांचा सहभाग, हे कलम नंतर समाविष्ट करण्यात आले आहे. त्यानंतर कलम 43B हे पण कलम नंतर समाविष्ट करण्यात आले आहे. कशाशी संबंधित आहे? सहकारी संस्थाचे प्रवर्तन याशी संबंधित कलम आहे कलम 43B. त्यानंतर कलम 44, कलम 44 मध्ये काय आहे?
नागरिकांकरता एकरूप नागरी संहिता म्हणजे काय? समान नागरी संहितेशी संबंधित कलम आहे कलम 44. त्यानंतर आहे कलम 45, 6 वर्षापेक्षा कमी वयाच्या बालकांची प्रारंभिक बाल्यावस्थेतील देखभाल आणि शिक्षणाची तरतूद करणे हे राज्याचे कर्तव्य आहे. त्यानंतर कलम 46, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर दुर्लभ आणि इतर दुर्बल घटकांचे शैक्षणिक आणि आर्थिक हितसंवर्धन या संबंधित तरतुदी कलम 46 मध्ये देण्यात आल्या आहेत. त्यानंतर आहे कलम 47, यामध्ये काय? पोषण व राहणीमान उंचावणे, सामाजिक आरोग्य सुधारणे हे राज्याचे कर्तव्य असेल. तसेच मादक पेय व अंमली द्रव्य सेवनावर बंधन आणणे. त्यानंतरचे कलम आहे कलम 48, यामध्ये काय? कृषी व पशुसंवर्धन यांची सुसूत्र व्यवस्था लावणे हे कर्तव्य राज्याचे असेल. त्यानंतर आहे कलम 48 ए, हे कलम नंतर समाविष्ट करण्यात आलं आहे. जे काही ए, बी, सी असे कलम येतील ते सर्व कलमे ही नंतर समाविष्ट करण्यात आलेली आहेत. ठीक. यामध्ये काय म्हटले? पर्यावरणाचे संरक्षण करणे, संवर्धन करणे, तसेच वने आणि वन्यजीव या सृष्टीचे रक्षण करणे हे पण राज्याचे कर्तव्य असेल. त्यानंतर कलम 49, यामध्ये राष्ट्रीय महत्वाची स्मारके आणि स्थाने, वस्तू यांचे संरक्षण करणे. त्यानंतर कलम 50, कार्यकारी यंत्रणेपासून न्यायव्यवस्था अलग ठेवणे. जी काय आपली कार्यकारी यंत्रणा आहे संसद, जिला न्यायव्यवस्था म्हणजे न्यायपालिकेपासून वेगळं करणे. त्यानंतर कलम 51, आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा यांचे संवर्धन करणे. त्यानंतर ही झाली मार्गदर्शक तत्वे. त्यानंतर आहे भाग 4A, यामध्ये काय? मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आली आहेत. भाग 4 मधील कलम 51A जे की मूलभूत कर्तव्य आहेत. सध्या राज्यघटनेमध्ये एकूण 11 मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आली आहेत. त्यानंतर बघा, या सेशनच्या PDF साठी टेलिग्राम चॅनल आहे sarvadnya education, या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.